ट्रान्सपोर्ट व्यावसायिकांनी आमदारांकडे केलेली मागणी आली चर्चेत. ट्रान्सपोर्ट व्यावसायिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी आमदार सुहास बाबर यांच्याकडे दिले निवेदन. सांगली जिल्हा फुले व फळ वाहतूक संघटनेने ट्रान्सपोर्ट व्यवसायातील अडचणी सोडवण्याबाबत खानापूर आटपाडीचे आमदार सुहास बाबर यांना निवेदन दिले. यावेळी ट्रान्सपोर्ट व्यवसायातील अडचणी आमदार बाबर यांच्यासमोर मांडल्या व आमदार बाबर यांनी या अडचणी सोडवून ट्रान्सपोर्ट व्यावसायिकांना सहकार्य करावे अशी मागणी केली. निवेदनात म्हटले आहे की हायवेवरती कॅमेरामधून बसवले जाणारे ऑनलाईन दंड, टोल नाक्यावरती वजन काटाच्या माध्यमातून होणारी लूट, तर ट्रॅफिक पोलिसांच्याकडून कॅमेऱ्यातून होणारे दंड हे आता ट्रान्सपोर्ट व्यवसायासाठी घातक ठरू लागले आहेत. तसेच व्यवसायामध्ये महागाईने अगोदरच कंबरडे मोडले आहे. वाहनावरती येणारा खर्च, tax, insurance, tyres, diesel, oil, toll खर्च, कामगार खर्च, तसेच इतर मोठा खर्च, बँकेचे कर्ज व फायनान्स हे सर्व न परवडणारे झालेले आहे. यामध्ये वाहनधारकांची तारेवरची कसरत होत आहे. त्यामुळे आमदार बाबर यांनी लक्ष घालून ट्रान्सपोर्ट व्यावसायिकांच्या अडचणी सोडवाव्यात. निवेदन देण्यासाठी ट्रान्सपोर्ट युनियनचे महेंद्र आप्पा माने, सुनील बापू मेटकरी, सागर ऐवळे, राहुल अमणे, शंकर खराडे, वसंतराव महाडिक, विठ्ठलराव माळी, सागर महाडिक, निखिल शिंदे, सुमित मोरे, आबासाहेब मोरे, विनोद मदने, सचिन महाडिक, सुयश यादव, हेमंत कदम, ऋषी होनमाने, किरण वाघमारे, दत्तात्रय सूर्यवंशी यांच्यासह अनेक सदस्य उपस्थित होते.